हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण रोज उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदा चाळून ठेवावे. असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळी करू शकतो व रोज पीठ चाळल्यावर खाली सांडणार नाही. दोन तांदूळ व धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, कीड लागणार नाही. मटकी, वाटाणा, हरभरा यांना पण बोरिक पावडर लावून ठेवावी. तीन तूर डाळ उन्हात वाळवू नये. चार रवा भाजून ठेवल्यास आळही होत नाही. पाच मिठाच्या बरणी स्टीलचा चमचा न वापरता प्लॅस्टिकचा वापरावा, कारण की स्टील पटकन गंज पकडते आणि हे आपल्या लक्षात येत नाही. सहा खसखस फ्रीजमध्येच ठेवावी, कडू होत नाही. सात बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच फ्रीजमध्ये ठेवावी, पदार्थ छान फुलून येतो. आठ हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. बाहेरून विकत आणलेली तर शुद्धतेची खात्री देता येत नाही. नऊ मासे खाताना काटा जर घशात गुंतला असेल तर एक दोन केळी खावी, त्यामुळे काटा केळीला चिटकून पोटात जातो. दहा खीर, बासुंदी, तूप कढवताना वेळ लागतो आणि सतत गॅसजवळ उभे राहावे लागते. हे टाळण्यासाठी त्यात एखादी जाड वस्तू ठेवावी, म्हणजे पदार्थ ओतू जाणार नाही व आपल्याला वेळही वाचेल. मी त्यात बशी टाकत असते, काळजी करू नका, ती फुटणार नाही. अकरा हेल्दी कॉन्शियस लोक व ज्यांना तेल कमी खायचे आहे अशांनी पदार्थ न तळता ते कमी तेलात भाजून खावे. उदाहरणार्थ पॅटीस, वडे हे नॉनस्टिकच्या तव्यावर थोड्याशा तेलात भाजून खावे. वडा सांबार, बटाटा वडे हे पदार्थ आप्पे पात्रात शिजून खावे. बारा सफरचंद कापल्यावर लगेच काही वेळात ते काळे पडते, त्यासाठी थोडेसे मीठ लावावे. तेरा श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे, म्हणजे ते आंबट होत नाही. चौदा भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात गरम पाणी घालावे. पंधरा डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचं पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात. सोळा दहीवडे मऊ होण्यासाठी पिठात दोन उकडलेले बटाटे बारीक करून घालावे. सतरा तांदळाच्या खिरीत थोडासा मैदा घातल्याने खीर घट्ट होते आणि चविष्ट लागते. अठरा भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात शुभ्र होतो. एकोणावीस दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. वीस दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. एकवीस तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावे आणि छोले मऊ होतात. बावीस शेंगदाणे पाण्याचा हात लावून भाजल्यास दाणे खमंग भाजले जातात आणि पटकन टरफल निघतात. तेवीस साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नये म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे. चोवीस चहाच्या भांड्यांना डाग पडले असतील तर त्याने भांड्यांना मीठ लावून घासावे. पंचवीस नॉनस्टिकच्या भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे काळे डाग पडले असतील तर हार्पिक टाकून ठेवावे. दहा मिनिटांनंतर भांडे घासा, पटकन डाग निघतात. तर मग ह्या होत्या आजच्या छोट्या छोट्या किचन टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून माझ्या सर्व सुगरणींना याचा खूप मोठा फायदा होऊन जाणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.